नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 सराव संच 1.2 मधील दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा प्रश्न तुम्हाला समजला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजचा प्रश्न आहे, जर त्रिकोण PQR मध्ये PM बरोबर 15, PQ 25, PR 20, NR 8, तर रेषा NM ही बाजू RQ ला समांतर आहे का, कारण लिहा. तर बघा, आपल्याला एक त्रिकोण दिला आहे आणि त्यामधील काही मापं दिली आहेत, जसे की PMचं माप दिलं आहे 15, PQचं माप दिलं आहे 25, त्यानंतर NRचं माप दिलं आहे 8 आणि PRचं माप दिलं आहे 20. आणि ह्यावरून त्यांनी आपल्याला हे विचारलं आहे की NM ही रेषा बाजू RQ ला समांतर आहे का, जर असेल तर कारण लिहा. तर अगोदर दिलेल्या गोष्टी आपण लिहून घेऊयात. PM बरोबर 15, PQ बरोबर 25, PR बरोबर 20 आणि NR बरोबर 8. तर बघा, इथे आपण प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार रेषा NM ही बाजू RQ ला समांतर आहे की नाही हे आपण ठरवू शकतो. मात्र त्यासाठी आपल्याला अगोदर PN आणि MQ यांच्या किमती काढाव्या लागतील. मग अगोदर आपण त्या किमती काढून घेऊयात. तर बघा, ह्या PQ बाजूचा आपल्याला माप दिला आहे, म्हणून PQ बरोबर PM अधिक MQ. PQची किंमत दिली आहे 25, PMची किंमत दिली आहे 15, MQ आपल्याला काढायचं आहे. म्हणून MQ बरोबर हे 15 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर वजा 15 होतील, म्हणून 25 वजा 15 बरोबर 10. तर MQची आपल्याला किंमत मिळाली 10. त्याच पद्धतीने आता आपण PNची किंमत काढूयात. म्हणून PR बरोबर PN अधिक NR, PRची किंमत आहे 20 बरोबर PN अधिक NRची किंमत आहे 8. आता हे जे अधिक 8 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेल्यानंतर ते वजा 8 होतील, म्हणून 20 वजा 8 बरोबर 12. तर आता आपल्या यांच्या किमती मिळाल्या आहेत. तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपण इथे बाजूंचं गुणोत्तर लिहून घेऊयात. म्हणून PN छेद NR, PNची किंमत आपल्याला मिळाली आहे 12 छेद NRची किंमत दिली आहे 8. आता 12 आणि 8 या दोन्ही संख्यांना 4ने पूर्ण भाग जातोय. 4 त्रिक 12 आणि 4 दुने 8, म्हणून 3 छेद 2. आता हे जे आपल्याला गुणोत्तर मिळालं ह्याला नंबर 1 देऊयात. ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचं गुणोत्तर काढूयात. PM छेद MQ, बरोबर PMची किंमत आहे 15 छेद MQची किंमत आहे 10. आता इथे देखील छेदाला आणि अंशाला 5ने पूर्ण भाग जातोय, 5 त्रिक 15 आणि 5 दुणे 10, म्हणून इथे देखील आलं 3/2. ह्याच नंबर 2 देऊयात. आता इथे बघा दोन्ही बाजूंचा गुणोत्तर हे आपल्याला समान मिळालं आहे, म्हणून इथे लिहून घ्या त्रिकोण PQR मध्ये PN छेद NR बरोबर PM छेद MQ आणि इथे कारण लिहायचं आहे 1 आणि 2 वरून. आता इथे दोन्ही बाजूंचं गुणोत्तर आपल्याला समान मिळालेलं आहे, म्हणजेच प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार जर दोन्ही बाजूंची गुणोत्तरे समान असतील तर त्या दोन्ही रेषा एकमेकांना समांतर आहेत, त्यामुळे इथे लिहून घ्यायचं आहे म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार रेषा NM ही बाजू RQ ला समांतर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवर शेअर करा. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही तो पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या प्रकरणातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.